अरे आवाज कुणाचा? नाही नाही, निवडणुकीचा माहोल जरी असला तरी मी कोणत्याही राजकीय व्यक्तीची मुलाखत घेत नाहीये. उलट निवडणूक आणि सत्ता संघर्षाच्या या काळामध्ये रान उठवायला एक सिनेमा येतोय ज्याचं नाव आहे रानटी. ट्रेलर तर तुम्ही पाहिला असेलच, त्यामुळे हा सिनेमा पाहायची उत्सुकता सुद्धा असेल, म्हणूनच ही खास मुलाखत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेला आहे चार्मिंग, हँडसम, आवाजाचा बादशहा आणि उत्तम अभिनेता Sharad Kelkar. चला Sharad Kelkarचं स्वागत करूया. शरद, N D T V मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद आपलं तृप्ती.
रानटीचा ट्रेलर पाहिला, जबरदस्त भट्टी जमलेली आहे, उत्सुकता अगदी ताणली गेलेली आहे की सिनेमामध्ये नेमकं काय आहे, कसा प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा, आता प्रमोशन सुरू आहे तर.
नाही, रिस्पॉन्स खूप छान आहे, कारण असा वेगळा सिनेमा कोणीच कधी बघितला नाही आहे. एकच आम्हाला आमचा एकच प्रयत्न होता की लोकांपर्यंत ते पोहोचवायचं जे ते तमिळ, तेलुगू किंवा मोठ्या हिंदी फिल्म्समध्ये बघतात ते. तोच एक प्रयत्न मी साकार केला आहे रानटीच्या रूपात, की असे व्हिज्युअल्स, असा साऊंड, असं ॲक्शन, अशी कथा मोस्टली तेलुगू, तमिळ किंवा साऊथ किंवा हिंदी सिनेमांमध्ये असते, मग आपल्याकडे का नाही? सगळ्याच जॉनरचे फिल्म केलेले आहे आपण. हाच एक असा एक जॉनर आहे. May be because of budgets लोकांना वाटतं की खूप महाग असेल, असं काही नाही आहे. ह्याच्यावर महाग सिनेमा नॉर्मल बनतात. त्याला एक बनवायची एक पद्धत असते किंवा एक ट्रिक असते, ती मी वापरली आहे. जे मला वाटतं की आत्ता या ट्रान्झिशन पिरियडमध्ये जसं होतं आहे मराठी सिनेमांचं, त्या काळात त्याची खूप गरज आहे. तर त्या सिस्टमप्रमाणे आम्ही हा पिक्चर बनवला आहे. हा सिनेमा आता प्रेक्षकांसाठी तयार आहे. बावीस नोव्हेंबरला येतो आहे. तर अपेक्षा हीच आहे की लोकांना आवडेल, लोक जातील भरभरून थिएटरमध्ये आणि एक तिकीट काढून रानटी बघतील. म्हणजे हा सिनेमा चालेल तर मराठी इंडस्ट्री पुढे वाढेल.
येस. कुठलाही सिनेमा जेव्हा करतो तेव्हा त्या सिनेमामध्ये काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात, जे त्याची स्ट्रेंथ असतात. जसं ॲक्शन सिनेमामध्ये डायलॉग्स, म्युझिक. तुला काय वाटतं या सिनेमामध्ये असं काय स्ट्रेंथ आहे की ज्यासाठी तू प्रेक्षकांना म्हणशील यासाठी तरी तुम्ही सिनेमा थिएटरला जाऊन पहा?
असं तुम्ही म्हटलं कोणत्या पिक्चरमध्ये डिफरंट डिफरंट वस्तू असतात. आमच्यामध्ये सगळ्याच सगळ्याच ते आस्पेक्ट्स आहेत जे एका कमर्शियल फिल्ममध्ये लागतात. ते एक कथा असो, इमोशन असो, गाणं असो, डायलॉग्स असो किंवा ॲक्शन असो, हे सगळे अगदी उत्तम कोटीच्या तिथे आहे. आणि एक सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. डायरेक्टर समित असो, सगळे कलाकार असो, तुम्ही बघितलेच आहे सगळे मोठे मोठे कलाकार. आणि एक स्पेशली संतोष जुवेकर आणि एक संजय नार्वेकर सरांना तो कोणी अशा रूपात बघितलं नव्हतं, तर त्यांच्यासाठी पण एक एक्साइटिंग आहे.
हो, आणि ती ओपनिंग फ्रेम ट्रेलरला.
वाडकर सर आहे, नागेश भोसले सर आहे, छाया कदम आहे. तर ॲक्टर्स अगदी आपण उत्तम घेतले.
मला खरं तर हाच प्रश्न विचारायचा होता. ट्रेलर लॉन्चला जी आम्ही फ्रेम बघितली, एवढे मोठे मराठीचे उत्तम अभिनेते, हे सगळं कास्टिंग कसं, यादा सगळ्यांना एकत्र आणणं कसं शक्य झालं?
हां, ते सगळं एक कंबाईंड एफर्ट आहे समित आणि माझं, की आपलं आम्हाला हेच कलाकार पाहिजे होते. त्यांना नरेशन देणं आणि त्यांच्याकडनं हव काढणं हे थोडं असं कठीण होतं, पण कारण तुम्ही लुक बघितला सगळ्यांचा, संतोषनी सरळ म्हटलं तर मी केस कापणार नाही, मी केस, पण समितने त्याला रेडी केलं. मी पण त्याला म्हटलं की हा रोल फक्त संतोष करू शकतो मराठी इंडस्ट्रीमध्ये आणि कोणी नाही, तर तोच पाहिजे. तर संतोषला कसं बसं आम्ही मानधन देऊन, नाही म्हणजे जोक्स अपार्ट, पण त्याला पण खूप असं वाटलं की नाही क्रिएटिव्हली मला काहीतरी वेगळं मिळतंय करायला, असं कोणीच माझा वापर केला नाही आजपर्यंत इंडस्ट्रीमध्ये, इवन इनफॅक्ट संजय दादांना पण, आणि त्यांनी केला. शान्वी जी श्रीवास्तव जी नॉर्मली साऊथचे सिनेमा करते, तिथली हिरोईन आहे, ती माझी मैत्रीण होती. तर मला ती भेटली, मी तर त्यांनी ते मला खूप पहिले म्हटलं होतं की अरे मला मराठी पण करायला आवडेल, तू काही असेल तर सांग मला. आणि या शोधाशोधच मला एकदा ती भेटली आणि मला लक्षात आलं की हिने मला म्हटलं होतं एकदा की हिला मराठी करायचं. तर मी तिला विचारलं, तुला मराठी येतं का? बोले हो, मी थोडं थोडं बोलता येतं मला, पण जर मी साऊथ सिनेमा करू शकतो तर मी मराठी तर करूच शकतो, कारण आपण जेव्हा लिहितो मराठी तेव्हा अगदी हिंदीसारखंच असतं, देवनागरी असते, तर वाचणं सोप खूप सोपं आहे. तर ती आली ऑन ग्राउंड. तर आमचं ते ते ड्रीम कास्ट होतं ते कम्प्लीट झालं ह्यांच्यामुळे. त्याच्यावर मग अमर मोहिले त्यांचा बॅकग्राऊंड स्कोर आहे, किंवा आमचे डी ओ पी सेतू श्रीराम, त्यांनी इतक्या मोठे मोठे सिनेमा केलेले आहे हिंदीमध्ये किंवा तमिळ तेलुगूमध्ये, ते ऑनबोर्ड आले. तर एक पॅक एक कम्प्लीट अशी फिल्म तयार होत गेली हळू. आणि आणि त्याच्यावरनं सगळ्यात मोठी म्हणजे आमचे प्रोड्युसर पुनीत बालन, ते माझे मित्रही आहे. आणि एक पुनीतला मी तेव्हा फक्त एक दहा मिनिटासाठी एक स्टोरी सांगितली होती की असा पिक्चर मला करायचा आहे. तर तो म्हणाला वेगळं काय, म्हटलं ह्याच्याहून मोठा ॲक्शन फिल्म आजपर्यंत कोणीच प्रयत्न पण नाही केला आहे मराठीत, माझी इच्छा आहे की आपण एकदा करावं तसं. ते ते पंधरा दहा मिनिटाच्या नरेशनमध्ये लगेच म्हणजे दहा मिनिटांनी मला म्हटलं की करूया, मला आवडलं तो थॉट, let's do it. म्हटलं बजेट थोडंसं वर आहे नॉर्मल फिल्मचं पासून, म्हणजे चालेल आपण करू. तर कुठे जर असा प्रोड्युसर तुम्हाला भेटतो ना, मग you can achieve what you want. तर म्हणूनच आज रानटी क्रिएट झाला आणि या लेवलचा क्रिएट झाला आहे की आज प्रेक्षकांना ट्रेलर खूप आवडला, गाणंही खूप आवडलं, एक नंबरचं आमचं गाणं आहे. तर फिंगर्स क्रॉस्ड, आता बघायचं.
जसं तू आत्ता म्हणालास की संतोषला तुम्ही सांगितलं की केस कापावे लागतील, बाजीप्रभूसाठी तुम्ही सुद्धा केस कापले होते, बरीच मेहनत घेतली होती.
हो
अक्षय कुमार बरोबर लक्ष्मी साठी सुद्धा बरीच मेहनत घेतली. हे कॅरेक्टर करताना काय अशी वेगळी मेहनत घ्यावी लागेल, कारण ॲक्शन सीन्स भरपूर आहेत.
नाही, जेव्हा आपण मराठीचं जेव्हा आपण ऐकतो ना गोष्ट कोणती, आपल्याला खूप असं सिम्पल किंवा it's not larger than life असं वाटतं, पण इथे कॅरेक्टर आणि एक समितचं पर्टिक्युलर एडिटिंग पॅटर्न असं आहे ना की तो खूप शॉट्स घेतो, म्हणजे ॲक्टर लिटरली दमतो, म्हणजे एंड ऑफ the day की इतके शॉट्स कशाला. पण ते नंतर कळतं एडिटनंतर की नाही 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 सगळे शॉट्स यूज केले, त्याचा कटिंग पॅटर्न असा आहे. तर थकायला खूप व्हायचं आहे फिल्ममध्ये, म्हणजे मी ह्याच्यावर कधीच थकलो नाही इतके जास्त. मोठे मोठे ॲक्शन सिक्वेन्स केलेले आहे मी, पण समित बरोबर काम करणं म्हणजे अगदी जीव देणं असतं की तू घे बाबा, तू तुला जे पाहिजे तू घे माझ्याकडनं. पण ॲक्टरचं काम असतं की त्याला सरेंडर करायला पाहिजे डायरेक्टरच्या पुढे.
खरं तर एक तुझ्या जर्नीबद्दलचा हा प्रश्न आहे. तुझं करिअर सुरू झालं ॲक्टिंगमधून नाही तर मॉडेलिंगमधून, त्यानंतर रेडिओ जॉकीसाठी ऑडिशन दिली, रिजेक्शन आलं, त्याच्यानंतर daily soap, cinema, O T T platform, dubbing, भरपूर मोठी जर्नी आहे. ग्वाल्हेरचा छोरापासून मुंबईचा पोरगापर्यंत किती मोठं स्ट्रगल होतं हे.
मी स्ट्रगल नाही म्हणत, कारण स्ट्रगल त्याच्यासाठी असतं ज्याला येतं काम आणि मग तो धक्के खातो. मला कामच नव्हतं येत, मी कधी स्टेजवरती गेलो नाही, मी कधी थिएटर केलं नाही, माझं कधी कधी असं ॲम्बिशन नव्हतं की मी ॲक्टर होईन. मला जायचं होतं आर्मीमध्ये, तिथे झालं नाही, मी लास्ट एक्झाममध्ये नापास झालो. तर मग मुंबईला आलो. मोठं म्हणजे मराठीमध्ये की आता मराठी कसं बोलायचं, कारण आपण आपलं शिक्षण हिंदीमध्ये झालं आहे, आपल्या शहरात सगळे हिंदीमध्येच बोलतात, घरी जितकं थोडं थोडंफार मराठी येतं ते ग्वाल्हेरी मराठी तितकंच आपल्याला येतं, त्याच्याहून जास्त येत नाही. तर इथून आता तो एक स्ट्रगल की, आणि पहिलाच पिक्चर म्हणजे उत्तरायण, <laughs> तर तो एक स्ट्रगल आहे, तो एक प्रोसेस म्हणतो मी त्याला नेहमी की.
हो.
आणि माझ्या डोक्यात किंवा आयुष्यात नेहमी एक मी वस्तू ठरली की तुम्ही जितकं शिकाल तितकं कमी आहे. तर आणि एक दुसरी फिलॉसॉफी अशी होती की I I earn while learning. मी म्हणजे पैसे देऊन नाही, पैसे घेऊन शिकतो. तर ते शिकण्याची एक पद्धत आहे आणि ती सवय झालेली आहे, म्हणून मला खूप अशी अख्खी जर्नी ना खूप इव्हेंटफुल आणि खूप फन फील्ड वाटते की आपल्याला नवीन आपण कुठून आलो आणि तर ते एक नंतर तुम्हाला हे कळतं ना की नाही आपण शिकतो आणि पुढे शिकू आपण याच्या पुढे. तर ही फिल्म पण ॲज अ प्रोड्युसर शिकण्यासारखी आहे की ज्या चुका पहिले के केल्या आहे किंवा आपण प्रयत्न केले छोटे मोठे, आता या मोठ्या फिल्ममध्ये ॲज अ प्रोड्युसर कसं वाटतंय. आणि तो पण थॉट पुनीतने दिला मला की तू जर इतकं सॅक्रिफाईस करतोय फिल्मसाठी, दोन वर्ष देतोय आपले, तर मग प्रोड्युसर का नाही होत पिक्चरचा. म्हटलं ठीक आहे, हे पण बघूया कसं करायचं, हे पण शिकूया आता.
येस,
तर एक प्रोसेस आहे. स्ट्रगलच्या शिवाय आयुष्य नाही आहे, कारण जर लाईफ खूप इझी होईल ना तर तुम्हाला मजा नाही येणार. तर थोडे थ्रिल पाहिजे, किक पाहिजे आयुष्यात.
थ्रिल पाहिजे. तुम्हाला मराठी इंडस्ट्री उत्तम अभिनेता आणि बॉलिवूड इंडस्ट्रीसुद्धा उत्तम अभिनेता म्हणून आणि उत्तम डबिंग आर्टिस्ट म्हणून ओळखते. जेव्हा जेव्हा तुमचे सिनेमे पाहिलेले आहेत किंवा तुम्ही डब केलेले कॅरेक्टर पाहिलेत, बाहुबली असो, वुल्वरीन असो, हल्क असो, सगळे जे जे पाहिलं त्यात तेव्हा पाहताना एक मनात आलं, अरे हा आवाज कुठून आलाय यार, कुठून आलाय आवाज?
नाही, असाच आहे आवाज.
फक्त त्या आवाजाची ओळख नाही नाही काहीच नाही.
म्हणजे स्पेशल मेहनत घेतली की
मी आत्ताही काही मेहनत घेत नाही, पण या आवाजाला ओळख नव्हती पहिले, आता ओळख मिळाली आहे, फक्त इतकंच आहे. बाकी आवाज तोच आहे, माणूस तोच आहे, आणि एक फक्त वेळ बदलला आहे. आणि मी प्रत्येकाला सांगतो, जे नवीन पण येतात लोक इंडस्ट्रीमध्ये किंवा जुनही असतात, ज्यांना असं वाटतं की यार काही नाही होते आपलं, म्हटलं तुम्ही आपला प्रयत्न करत राहा. ती माणसाची वेळ असते जी तेव्हा येते ना, तेव्हा तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही.
सबका टाइम आता है.
अपना टाइम आएगा.
मराठी इंडस्ट्रीत सुद्धा ही वेळ आलेली आहे आत्ता,
नक्की. मी मला दिसतंय समोर, आय मी तो सगळं सांगू ना, मला आता ते दिसतंय समोर की मराठी सिनेमा खूप वर जाणार आहे. इन्स्टंट आपलं आपण कॉन्टेंट वाईज सगळ्यात उत्तम आहोत.
प्रश्नच नाही. इव्हन अभिनेते सुद्धा खूप छान आहेत.
आपले आपले नट सगळे असे आहे ना, आपले कलाकार इतके मोठे आणि इतके टॅलेंटेड आहे. आता ती वेळ आली आहे की त्याचं फळ आपल्याला मिळेल आता, की आपण पण कमर्शियली खूप मोठे होणार आहे असं दिसतंय.
मला याबद्दलच प्रश्न विचारायचा होता खरं तर. मराठीमध्ये असे ट्रेंड आलेले आहेत, जसं काकस्पर्श हा सिनेमा आला तेव्हा असं वाटलं की मराठी इंडस्ट्रीला एक मोठा पंच मिळणार आहे, पुश मिळणार आहे. सैराट आला तेव्हा असं वाटलं की आत्ता तरी पुढे जाणार आहोत. पण आता जेव्हा रानटी आलाय तेव्हा तीच अपेक्षा वाढलेली आहे की अरे आत्ता मराठी इंडस्ट्री खूप मोठा पुश घेणार आहे, वरती जाणार आहे. तर रानटीनंतर काय घडेल मराठी इंडस्ट्रीत असं वाटतं?
मला असं वाटतं की लोकांना एक पर्स्पेक्टिव्ह लोकांचा चेंज होईल की मराठी फक्त एक सिम्पल स्लाइस ऑफ लाईफ किंवा सामाजिक विषयांवरती सिनेमा नाही आहे. आपण पण कमर्शियल सिनेमा करू शकतो, आपण पण त्या लेवलचा सिनेमा करू शकतो जो आपण हिंदी किंवा तेलुगू डब्ड फिल्म बघायला जातो तेव्हा आपल्याला एक अपेक्षा असते. तर आयडिया हीच आहे की आपण म्हणजे तेच आहे ना, तीच डिश आपण आपल्या आपल्या स्टाईलनी ठेवतो लोकांच्या समोर की एन्जॉय करायला. आणि प्रेक्षा प्रेक्षकांना मला असं वाटतं की ते आता त्यांना रिअलाईज होईल की आपण आपले बरेच पैसे वाया घालवले अदर भाषेमध्ये सिनेमा बघून. आता आपली भाषा, आपला सिनेमा, आपला मोठा सिनेमा.
आणि आपला हा सिनेमा, मराठी हा सिनेमा पूर्ण देशभरात बघितला जावा असं प्रत्येकाला वाटतं. पण जेव्हा आपण साऊथचे सिनेमे बघतो जे डब झालेले असतात, अगदी आवर्जून जसं तूही म्हणतोस की महाराष्ट्रामध्ये हे साऊथचे सिनेमे जास्त पाहिले जातात, मराठी सिनेमा असा डब होऊन देशभरामध्ये बघितला जावा, काही सिनेमे झाले असतील पण तो एक ट्रेंड सेट होत नाही, त्याचं कारण काय?
हां, कारण आपण त्या स्केलमध्ये फिल्म करत नाही. आपल्याकडे कथा खूप छान असते, कलाकार खूप छान असतात, पण आपल्याकडे एक माइंडसेटचा इश्यू आहे. आपल्याला खूप असं सेफ किंवा आपण थोडे वाटलेले आहोत. मी आत्ताही मी लोकांना हे रिक्वेस्ट केली की म्हणजे माझं पहिले मी असं तुमच्या मंचावरती नाही पण नॉर्मली सभेमध्ये किंवा आपल्या मित्रांमध्ये बोलायचो की यार जर तुम्ही वेगवेगळे चार लोक मिळून एक छोटे चार सिनेमा करताय, ह्याच्याऐवजी तुम्ही सगळे एक सिंडिकेट मिळून एक मोठा सिनेमा करा, तर तुमचे रिस्क पण शेअर होते आणि प्रॉफिट झाला की तुम्हाला प्रॉफिट होणारच आहे शेअरिंगमध्ये, पण रिस्क तरी तुमची शेअर होते ना. तुम्ही स्वतः ती अख्खी रिस्क घेता आणि मग लॉस होतो, तर फक्त तुमचा लॉस नाही, कारण तुम्हाला बघून चार आणि लोक जे येणार आहे, डेअरिंग डेअरिंग नाही म्हणत त्याला मी, it's it's a business आणि बिझनेस विदाऊट रिस्क होऊ नाही शकत.
डेअरिंग करत नाहीत. येस.
तर ते पण म्हणजे त्यांचा विचार असतो की आपण पण करूया, पण तुमचं बघून त्यांनाही एक थोडंसं वाटतं की नाही राहू द्या. तर मग इंडस्ट्रीमध्ये इन्फ्लक्स कसा येणार? कोणत्या इंडस्ट्रीमध्ये जर इन्फ्लक्स आणायचं आहे तर मग सक्सेस दाखवावं लागेल. बेटर आहे सिंडिकेशन करा. बऱ्याच जागी असं होतं, तुम्ही बघाल की बऱ्याच हॉलिवूड फिल्ममध्ये असे प्रोड्युसर्स पाच नावं असतात किंवा सहा नावं असतात. ते का असतात? They all make a syndicate and make a film. कारण तुम्ही स्वतः अख्खा फायदा माझा, अख्खा लॉस माझा, त्याच्यामध्ये बिझनेस नाही होणार. It's better की आत्ता परिस्थिती अशी आहे जेव्हा तुम्हाला सिंडिकेशन किंवा शेअरिंगमध्ये तुम्हाला पिक्चर करायला पाहिजे माझ्या हिशोबाने.
कधी कधी असं होतं की आपण एखादं कॅरेक्टर करतो आणि मग आपल्याकडे त्याच दृष्टीने पाहिलं जातं, एका पर्सनॅलिटीला किंवा आवाजाला साजेसे असे कॅरेक्टर आपल्याकडे येत राहतात.
हां, हो, बरंच होतं.
तुझ्या बाबतीत असं काही झालंय का की हेच कॅरेक्टर मिळालंय?
लोकांना असं वाटतं की मी सिम्पल कॅरेक्टर करू शकत नाही कारण असा आवाज आहे किंवा असा दिसतो किंवा रोमॅन्टिक रोल्स कसा करेल. अरे मी खूप रोमॅन्टिक आहे, मी आयुष्यात रोमॅन्टिक रोल्सच केले बरेच. टी व्हीमध्ये तर सगळे रोल्स रोमॅन्टिक केले.
येस.
चांगली स्माईल आहे माझी आणि रोमॅन्स खूप छान करतो मी, पण ते लोकांना ती दृष्टी पाहिजे मला माझ्याकडे बघायची.
<laughs>
<laughs>
ती लवकर प्राप्त होईल कारण आता या सिनेमामध्ये रोमॅन्टिक सीन्स पण आहेत.
रोमॅन्स पण आहे, हां, जास्त नाही पण आहे थोडंसं.
येस आहे. तू बाहुबलीसाठी डबिंग केलं किंवा वेगवेगळ्या सिनेमांसाठी डबिंग केलं, आत्ता असं काही राहिलंय का की या कॅरेक्टरसाठी मला डबिंग करायचं यार, यासाठी मला आवाज द्यायचा आहे?
नाही, असं कधीच नसतं माझं की मी तेव्हा बाहुली पण तेव्हा ठरवलं नव्हतं की मी आज कॅरेक्टरसाठी डबिंग करेन. मला राजमौली सरांसाठी डबिंग करायचं होतं. आता रामही केलं, आता रावणही केलं, तर तो उरलं काय आयुष्यात, तसं आहे.
येस.
पण हां, जेव्हा कधी चांगलं काही लिहिलेलं असतं ना, आता माझ्या बरेच ॲड फिल्मचे ऑफर येतात की सर ये दो लाईन आप कर दीजिए, एक के ऊपर एक फ्री वाली, तर मी करत नाही. <laughs> कारण जर करायचं तर काहीतरी छान करा, चांगलं क्रिएटिव्ह करा. तर कोणती चांगली पोयम असो किंवा असं असो जे लोकांना वाटतं की रिसाईट करायला पाहिजे मी, तर मी ते करतो. पण असं काही ठरवलं नाही की या या याची डबिंग करायची आहे. आता स्वतःचा चेहरा, स्वतः स्वतःचा आवाज, ते जास्त इम्पॉर्टंट आहे.
येस. कॅरेक्टरबद्दल बोलताना ना मला एक गोष्ट आठवली, डॉक्टर सत्तू हलचलमधलं कॅरेक्टर.
हां,
जेव्हा मी मला कळालं की ते कॅरेक्टर तुम्ही केलेलं आहे, मी दोन तीन वेळा मागे जाऊन तो सीन बघितला, खरंच तुम्ही केलेत मला वाटत नव्हतं, कारण तो आवाज पण तुमचा नव्हता.
हो हो हा आवाज माझा नाही त्याच्यामध्ये, कारण त्यांना कळलं की आपणाला ऐकवलं काही आणि होतं आणि एक शूट काही वेगळंच केलंय, तर हा मुलगा बहुतेक डब नाही करणार.
काय किस्सा आहे?
आणि ती माझी पहिली फिल्म होती, जेव्हा मी मुंबईला आलो होतो दोन हजार दोनमध्ये, आम्ही तेव्हा ती फिल्म शूट केली. आणि कोणत्याही नवीन मुलाला असं वाटतं ना की अरे इतक्या मोठ्या सिनेमामध्ये असा इम्पॉर्टंट रोल, करीनाचा फिऑन्से, आणि सांगितलं आता एक गाणंही असेल तुमचं, एक एंगेजमेंट होईल, मग एक फाईट सिक्वेन्स होईल, हे सगळं मला सांगितलं गेलं होतं.
हम्म.
पण शूट काही वेगळंच झालं. मग त्यांना वाटलं की यार हा डबिंग नाही करणार आता याची, म्हणून त्यांनी कोणी म्हणजे एक डबिंग आर्टिस्टला बोलावून डबिंग करून घेतलं.
म्हणून तो आवाज नाहीये.
पण ठीक आहे, मला असं वाटतं की ॲज अन ॲक्टर तुम्हाला हे पण तुमच्या इथे लिहिलेलं असतं ना की एक असा पिक्चर करूया ज्याच्यामध्ये, आणि त्याचा एक फायदा मला झाला, एक नाही दोन तीन झाले फायदा इनफॅक्ट, की मला अमरीश पुरी साहेबांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. ती खूप I am lucky की मला त्यांच्यावर काम करता आलं एका फिल्ममध्ये. आणि बरेच मित्र बनून गेले. म्हणजे मी आता अण्णा म्हणजे सुनील शेट्टींना म्हणतो की सर मेरा डेब्यू आपके साथ है, तर त्यांना खूप असं वाटतं अरे माझ्यावर तू फर्स्ट फिल्म केली होती. तर ते आत्ता रिसेंट मी करीनाला म्हटलं की we have work together, she said where, I said की इन हलचल. तर शी वॉज ऑल्सो सरप्राईज. ते चांगल्या मेमरीज क्रिएट होतात त्यांनी. तर मला काही असं नाही वाटत की मी हलचलमध्ये आपलं नाव नाही यायला पाहिजे किंवा, but it's a phase which everyone goes through.
तू प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह पाहता.
असंच पाहिजे ना आयुष्यात, दुखी होऊन कुठे जाणार आहे.
एक रॅपिड फायर घेऊया.
हो हो,
ओके, पहिला प्रश्न आहे की
I am very bad at it, but घ्या चला.
कोणत्या कॅरेक्टरसाठी डबिंग करण्याची जी संधी मिळाली होती ती आवडली? Wolverine, Baahubali, Hulk?
Baahubali
Okay. कोणतं शहर आवडतं, ग्वाल्हेर की मुंबई?
टफ आहे पण मुंबई.
ओके. आणि फिल्म, डेली सोप की O T T choice?
As an actor सगळंच बरोबर आहे माझ्यासाठी. मी कुठेही असं चिटिंग नाही करत की आता ह्या डेली इथे इथे कमी ॲक्टिंग करायची किंवा ओ टी टीमध्ये थोडी जास्त आणि फिल्म्समध्ये जास्त, असं नसतं. ॲक्टर सगळ्या जागी सेम ॲक्टिंग करतो, पण स्टडी करण्यासाठी आणि एक वेळेप्रमाणे जितका वेळ ॲक्टरला मिळतो तो I think films, मला असं वाटतं की, आणि ते एकही असतं असं डोक्यात असतं की लोक पैसे खर्च करून तुम्हाला बघायला जातात. ते
वाव. <laughs> आवडता डिरेक्टर संजय लीला भन्साळी, रोहित शेट्टी?
दोघंही दोघंही चांगले आहे. I can't differentiate, कारण डिफरंट जॉनर्स वेगळे आहे ना.
एक एक चूज करायचं आहे.
नाही असं करू शकत नाही ना, कारण दोन दोन्ही फिल्म्स वेगळ्या वेगळ्या. जर एकाच जॉनरचे दोन फिल्म्स असता असत्या तर मी बहुतेक चूज केलं असतं की यार ही रोमॅन्टिक दोन फिल्म केलेल्या तर कोणीही रोमॅन्स चांगलं दाखवलं, एक ॲक्शन आहे, एक वेगळं काहीतरी फिल्म आहे, तर दोन्ही चांगले आहे. आणि एक I am nobody to you know grade them, माझं असं म्हणणं आहे की मी खूप लहान आहे त्यांना ग्रेड करण्यासाठी. तर याचं प्रश्नाचं उत्तर खूप टफ आहे. As a human and touch wise I think Rohit Shetty बरोबर माझं जास्त, कारण आत्ताच केलं त्यांच्याबरोबर काम, तर रिसेंटली त्यांच्याबरोबर काम केलं म्हणून मैत्री जास्त त्यांच्याबरोबर आहे.
ओके. सो
आणि एज पण त्यांचं भन्साली थोडंसं कमी आहे, तर आपल्या वयाचे आहे तर बेटर आहे.
जास्त चांगलं बॉन्डिंग होतं.
हां
बावीस तारखेला सगळेच जण वाट बघतायत हा सिनेमा येण्याची. प्रेक्षकांना काय आवाहन करशील आता की बावीस तारखेला मतदान पूर्ण झालेलं असेल खरं तर, त्यानंतर एक ब्रेक छानसा
हां, नाही पण तुम्ही सगळ्यांनी खूप स्ट्रेस घेऊन मतदान केलं आहे, <laughs> आता ते रिलॅक्स करण्याची वेळ. तुम तुमचा आवडता जॉनर म्हणजे ॲक्शन कमर्शियल फिल्म जे तुम्ही नॉर्मली साऊथच्या किंवा हिंदीच्या बिग बजेट फिल्म्समध्ये बघता, तो आता मी घेऊन आलो आहे रानटीमध्ये, जो की तुमच्या भाषेत तुमचा सिनेमा आहे. लागतोय बावीस नोव्हेंबरला थिएटर्समध्ये, तर आत्ताच तिकीटं बुक करा आणि बघायला जा रानटी. स्वतः जा, आपल्या मित्रांना घेऊन जा आणि एक मजा घ्या.
विथ फॅमिली पिक्चर बघू शकता.
आणि मराठीमधला हा जो सिनेमा जो तुला वाटतो की आता एक ट्रेंड सेट करेल मराठी इंडस्ट्रीमध्ये, त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
हां,
N D T V मराठीसाठी आलात, इथे आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद and all the best.
thank you, thank you N D T V Marathi and Trupti, thank you so much for calling me.
N D T V मराठीच्या या विशेष चर्चेमध्ये, विशेष इंटरव्ह्यूमध्ये आता वेळ झाली इथेच थांबायची. नमस्कार.